तर सकाळ झाली आहे आणि अजून मी माझ्या प्लांट्सना वगैरे पाणी घातलेलं नाही आहे. गुलाबाला सुद्धा इथं छान अशी फुलं आलेली आहेत, कळ्या आलेल्या आहेत. आणि हे सुद्धा जे आहे हे छान असं छोट्याच ह्याच्यात छान असं वाढलं आहे. मी मागच्या वेळेस तुम्हाला बोलली होती की कट केल्यानंतर जे आहे तुळस मध म्हणजे तुळस छान ग्रो होते, फुलते, तर ते छान होतं आहे. हे परत थोडंसं मोठं झालं ना की परत मी ह्याच्या ज्या फांद्या आहेत त्या कट करून घेईन. अजून मी झाडांना पाणी वगैरे काही घातलेलं नाही आहे, कारण इथं जे माझा मनी प्लांट आहे त्याला असं सगळं झालं आहे आणि मला थोडं लक्ष द्यायचं आहे माझ्या प्लांट्सकडे. आणि हे सुद्धा व्यवस्थित ग्रो होत नाही आहे. तर माझे प्लांट्स आहेत त्यांच्याकडे अजून थोडी केअर करण्याची गरज आहे असं मला वाटतंय, कारण गुलाबाला सुद्धा छान अशा कळ्या येत नाहीत. म्हणजे आपण नर्सरीमध्ये जातो त्यांच्याकडे कसं छान अशा म्हणजे गुलाब वगैरे आलेले असतात, म्हणजे खूप फुलं असतात प्लांट्सना. मी त्यांना विचारलं की तुम्ही नक्की काय करता, मग त्याच्यासाठी मला त्यांनी एक वर्मी कंपोस्ट दिलं आहे. तर मी ते आज घालून बघणार आहे प्लांट्सना की कसं काय होतंय, आणि जर चांगला रिझल्ट असेल तर मी तेच कंटिन्यू करणार. तर मी त्यांना विचारलं होतं त्या नर्सरीवाल्यांना, तर ते बोलले की तुमचे जे प्लांट्स आहेत त्याच्यावरची जी माती आहे ती थोडी थोडी अशी काढून घ्या आणि मग नंतर त्याच्यानंतर त्यामध्ये ते वर्मी कंपोस्ट जे आहे ते टाकून द्या. त्यासाठी मी असं सगळ्या ज्या कुंड्या आहेत माझ्याकडं त्याच्यातले माती सगळी अशी छान हे करून घेते. आज मी सकाळी सकाळी उठून आधी बाल्कनीमध्ये गेले आणि प्लांट्सना प्लांट्सना कसे प्लांट्स माझे जे आहेत ते कसे ग्रो होतात ते बघत होते. छान वाटलं आणि त्यांची काळजी घ्यायलासुद्धा छान वाटतं. आणि घरात प्लांट्स असल्यामुळे घर तर सुंदर दिसतंच, त्याचबरोबर फ्रेश हवासुद्धा मिळते. सकाळी उठून मी जेव्हा डिरेक्ट बाल्कनीमध्ये आले तेव्हा आपोआपच एक फ्रेश फिलिंग आली. घरातलं घरातली झाडे हवा शुद्ध करतात, स्पेशली स्नेक प्लांट. असे खूप सारे प्लांट्स आहेत जे घरातील हवा शुद्ध करतात आणि त्यापैकी एक स्नेक प्लांट आहे. त्यामुळे मी स्नेक प्लांट नेहमी घरामध्ये ठेवते, कारण आजकाल इतकं प्रदूषण वाढलं आहे की घरात शुद्ध हवा मिळणं खूप गरजेचं आहे. अशी झाडं जसं की तुळस, मनी प्लांट, स्नेक प्लांट ही झाडं ऑक्सिजन देतात आणि नकारात्मक ऊर्जा दूर ठेवतात. त्यामुळे असे प्लांट्स घरात असायलाच पाहिजेत, कारण अशा प्लांट्सने आपले आरोग्य चांगलं राहतं आणि मनसुद्धा प्रसन्न राहतं. याला मी ह्याची माती जास्त अशी हे केलेली नाही आहे, कारण हे खूप नाजूक असतं नाजूक असतं आणि नाजूक असल्यामुळं ते लगेचच तुटण्याची शक्यता असते. म्हणजे ग्रो छान होतं, म्हणजे ह्याला काही जास्त मेंटेनन्सची गरज नाही लागत ह्या प्लांट्सला, पण म्हणजे हे खूप नाजूक असतं, म्हणजे पटकन असं तुटून जातं, म्हणजे हात जरी लावला तरी होतं. त्यामुळे मी ह्याची माती जास्त हे केली नाही आहे. वरनंच मी त्याला वर्मी कंपोस्ट टाकलेलं आहे. आणि पाणी देताना पण मी ह्याला खूप म्हणजे हळू घालते, कारण जरा जरी पाण्याचं प्रेशर जास्त असेल ना तर हे लगेच खराब होतं प्लांट. म्हणजे परत ग्रो पण जास्त चांगलं पटकन होतं आणि खराब पण होतं.
मला असं वाटतं की अ, जेवढं आपल्याला शक्य असेल तेवढे आपण प्लांट्स लावले पाहिजेत. एकतर घरात हवा शुद्ध राहते आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यामध्ये जास्त इन्व्हेस्टमेंट नाही आहे आणि आपण ते मल्टिप्लाय करू शकतो प्लांट्स. म्हणजे थोडे जरी प्लांट्स असले, कारण मनी प्लांट्स वगैरे हेच खूप फास्ट ग्रो होतात सगळे आणि स्नेक प्लांटसुद्धा त्याच्या त्याला काहीच मेंटेनन्सची गरज नाही लागत. नुसतं पाणी आणि थोडा सूर्यप्रकाश जरी त्याला दिला तरी सफिशियंट आहे. पाण्याची तर सुद्धा त्याला जास्त गरज नाही आहे. म्हणजे ईझी टू मेंटेन आहे ते प्लांट.
मला ह्या तुळशीला दुसऱ्या ह्याच्यामध्ये आता ट्रान्सफर करायचं आहे, कारण आता चांगली अशी ग्रो झालेली आहे.
खूप दिवसांपासून माझ्याकडे तुळस नव्हती, त्यामुळे मी एक छोटंसं रोप आणलं होतं आणि ते आता छान असं ग्रोसुद्धा होतं आहे. मला आता त्याला दुसऱ्या एका पॉटमध्ये ट्रान्सफर करायचं आहे, कारण जेवढं मोठं पॉट आपण घेऊ ना तेवढं प्लांट जास्त ग्रो होतं. म्हणजे आपल्याकडे जशी जागा आहे त्या अकॉर्डिंग आपण ॲडजस्ट करू शकतो. जर जास्त असेल तर मोठं म्हणजे पॉट घेऊन त्याच्यामध्ये छान असं प्लांट लावू शकतो. त्याच्यामुळे प्लांटसुद्धा छान असं ग्रो होतं. मला अजून एक गोष्ट सांगायची आहे, ती म्हणजे जर आपण स्नेक प्लांट जो आहे तो घराच्या कोणत्याही कॉर्नरमध्ये ठेवू शकतो, बाल्कनीमध्ये ठेवू शकतो, इवन दारामध्ये सुद्धा ठेवू शकतो. कारण तो छान ग्रो होतो आणि कुठेही तो ॲडजस्ट होऊ शकतो. म्हणजे कुठेही ठेवलं तरी तो छान ग्रो होतो आणि पर्टिक्युलर आपण जिथं ठेवला आहे तो कॉर्नरसुद्धा छान दिसतो. म्हणजे मला फक्त एवढंच वाटतं की झाडांमुळे आपण एकतर घर सु सजवू शकतो आणि दुसरी गोष्ट म्हणजे घरातली हवा जी आहे ती फ्रेश राहते. म्हणूनच शक्य असतील तेवढे प्लांट्स घरात ठेवावेत असं मला वाटतं. आपण रोजचा थोडा वेळ तरी निसर्गाच्या सानिध्यात घालवला पाहिजे. झाडं, फुलं, मोकळी हवा हे सगळं पाहिलं की छान वाटतं आणि डोक्यातले विचार थोडे कमी होतात. घराच्या कामापासून, मोबाईलपासून, स्क्रीनपासून थोडा वेळ लांब राहून अशा गोष्टींमध्ये मन गुंतवलं पाहिजे. कारण सकाळची ताजी हवा, पक्ष्यांचा आवाज, सूर्यप्रकाश हे सगळं आपल्या आरोग्यासाठी खूप चांगलं असतं. आज आपण दिवसभरात खूप बिझी असतो. सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत काम, मोबाईल, स्क्रीन यातच आपला सगळा वेळ जात असतो. खिडकीबाहेर जग पाहायला वेळही नाही, झाडांच्या सावलीत बसायला वेळ नाही. पण आता अशी झाडी शहरात कुठे आहे ते सगळं पाहण्यासाठी आपल्याला शहरापासून खूप दूर जायला लागतं. आणि मला असं वाटतं जावं, जरी लागत जरी लांब असेल तरी जायला पाहिजे, कारण ज्यावेळी सुट्टी असेल त्यावेळी नक्कीच हा प्लॅन केला पाहिजे. आणि असा विचार करून आम्हीसुद्धा आमची एक छान अशी ट्रिप करतोय, जिकडे कोणताही गोंधळ नाही, सगळी झाडी, पक्षी आणि पाणी, फक्त निसर्ग. आणि ही सगळी गोष्ट मी तुमच्याशीसुद्धा शेअर करणार आहे, ते पण पुढच्या काही दिवसातच. कारण पूर्वी सकाळी पक्ष्यांचा आवाज ऐक आवाज ऐकू यायचा आणि आता मोबाईलचा अलार्म ऐकून आपल्या दिवसाची सुरुवात होते. पूर्वी लोक बसू अंगणात बसून चहा प्यायचे, आज बंद खोलीत स्क्रीनसमोर बसून वेळ जातो. हळूहळू आपण निसर्गापासून दूर चाललो आहे, पण याचा परिणाम आपल्या मनावर, शरीरावर आणि विचारांवर होतो आहे. कारण निसर्ग काहीच मागत नाही, तो फक्त मागतो थोडं लक्ष आणि थोडा वेळ. दिवसातून काही मिनटं झाडांजवळ बसणं, मोकळ्या हवेत चालणं, हे सगळं आपल्याला पुन्हा ताजंतवानं करतं. आणि आजची मुलं घरात व्हिडिओ घरात बसून व्हिडिओ पाहणं खूप प्रेफर करतात. मुलांनीसुद्धा निसर्गाच्या सानिध्यात खेळणं, मातीमध्ये खेळणं, पावसात भिजणं या सगळ्या गोष्टी आयुष्यभर लक्षात राहतात. लहान असताना निसर्गासोबत ओळख झाली की मुलं आपोआप झाडांना पाणी घालणं, फुलं जपणं, पक्ष्यांसाठी पाणी ठेवणं या सगळ्या सवयी खूप मोठा बदल घडवतात. माझ्या बाल्कनीमध्ये मधले घरातले प्लांट्स अगस्त्यच्या अगदी हाताला येण्यासारखे आहेत, पण तो कधीच ते प्लांट्सना त्यांची फुलं पानं तोडत नाही, ते कधीच खराब करत नाही. कारण तो लहानपणापासून या सगळ्या गोष्टी बघतोय की मी सगळ्या गोष्टी म्हणजे झाडांची कशी केअर घेते, त्यांना कसं जपते, त्यामुळे त्यांना कधी पाणी घालते, ह्या सगळ्या गोष्टी तो ऑब्झर्व करत असतो. आणि तो सुद्धा प्लांट्सची काळजी घेतो, त्यांना पाणी घालतो. या सगळ्या गोष्टी त्याला आता आवडायला लागलेल्या आहेत. कारण मला वाटतं मुलांनासुद्धा निसर्ग शिकवणं खूप गरजेचं आहे.
आता माझी बऱ्यापैकी घरातली सगळी कामं झालेली आहेत, प्लांटची केअर झालेली आहे, अंघोळ करून झालेलं आहे. आता फक्त जी एक्स्ट्राची आहे ती कामे मला करायची आहेत. कारण म्हटलं आता लवकर सगळं आवरलं तर एक्स्ट्रा काय असेल तर बघू. त्यामुळे मी त्या ह्यानं मी फ्रीज ओपन केला आणि फ्रीजमध्ये जे अनवॉन्टेड आहे ते सगळं काढून टाकलं. तर त्यामध्ये मला आवळा, गाजर, बीट हे सगळं दिसलं, तर म्हटलं त्याचा ज्यूस बनवूया. ते ज्यूस बनवण्यासाठीच मी आणलं होतं, पण ते राहून गेलं. पण आता म्हणजे त्या गोष्टी फ्रीज उघडल्यानंतर माझ्या लक्षात आलं, तर मी पटकन ते आवरून घ्यावं म्हणून सगळं कट करून घेतलं आणि मिक्सर ग्राइंडरमध्ये ग्राइंड करून घेतलं. ज्यावेळी मा माझी बऱ्यापैकी कामं आवरतात त्यावेळी मी असं काहीतरी करत असते. आता माझं घरसुद्धा क्लीन करून झालेलं आहे, किचनसुद्धा क्लीन झालं आहे आणि आता भरपूर वेळ माझ्याकडे आहे. पण मी जरी वेळ असेल तरी माझ्या डोक्यात काही ना काही चालूच असतं. आज हे करू किंवा असं असं करू केलं तर काय होईल, असं पाहिजे होतं. कारण यावेळी माझं सगळीकडे लक्ष असतं. घर अजून सुंदर करण्यासाठी आपण काय करू शकतो किंवा कॅलेंडर बघणं, ह्या वीकमध्ये काय आहे, या मंथमध्ये काय आहे, आज काय आहे, हे सगळं बघत असते. किंवा स्वतःकडे लक्ष देणं. मी दिवसातून स्वतः स्वतःसाठी ॲटलिस्ट दहा मिनटं तरी काढत असते.
तर त्यामध्ये मी चेहऱ्याला मसाज करणं किंवा चेहरा वॉश करणं, नखांना शेप देणं, आवडीचं नेलपेंट लावणं, थोडक्यात सेल्फ केअर करत असते. कधी कपाट आवरते, कधी कपडे फोल्ड करते, नवीन जुने कपडे वेगळे करते आणि अनवॉन्टेड जे कपडे असतील ते डिस्कार्ड करून टाकते. असं एक एक करून सगळ्यांचं कपाट नीट करते. काही कपडे मोठे असतात तर काही लहान असतात, पण ते डिस्कार्डसुद्धा करायला म्हणजे वाटत नाही, म्हणजे मन होत नाही, कधी कधी तयार होत नाही, पण मी मनाची तयारी करून ते सगळे कपडे डिस्कार्ड करते. सकाळी अशी पटकन कामं आवरली की आपल्याला स्वतःसाठी भरपूर वेळ मिळतो. तुम्हीही या गोष्टीची रिलेट करत असाल. किंवा कधी रिकामा वेळ मिळाला तर काही नवीन नवीन शिकण्याचा माझा नेहमी प्रयत्न असतो. कधी कधी व्हिडिओसाठी इमॅजिन करत असते, कधी स्क्रिप्ट मनात तयार करत असते, तर कधी फक्त घरात फिरत छोट्या गोष्टी नोटीस करत. मी आज रांगोळीचा व्हिडिओ शेअर नाही केला, कारण कालची जी रांगोळीची डिझाईन आहे ती खूप छान होती आणि दारात ती जशी तर तशी आहे. तर तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात हे मला कमेंट थ्रू नक्की सांगा आणि जर माझे व्हिडिओज आवडत असतील तर व्हिडिओजना लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण परत भेटू अशाच एका इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.